टाटा. चला चला आता जाऊया. आता अरे चल ना आता.
पुढे जायचं बुट्टी कासा स्टार्ट टॉर्टॉइज. दोघांमध्ये डिफरन्स आहे. ते लोक पाण्यातला आणि जमिनीवर राहणाऱ्या कासवांमध्ये ते सुद्धा तुम्हाला एक दाखवतो. एक स्क्रीनशॉट पाहिजे तुम्ही इथे काढून घेऊ शकता. हे बघा, पाण्यात फरक जाणून घ्या असं लिहिलं आहे, नो the difference turtle आणि टॉर्टॉइजमध्ये काय आहे. आपण नेहमी बोलत असतो टर्टल म्हणजे काय, टॉर्टॉइज म्हणजे काय. टर्टल आहे ते पाण कासव असं, टॉर्टॉइज म्हणजे जमिनीवरती कासव. हा फरक तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला मिळेल, माहिती पडेल. हो ना, तर बघूया. हे पूर्ण कासवाचं वर्ल्ड आहे, खूप छान पद्धतीने ते मेंटेन केलेलं आहे. आणि जाऊया आता पुढे साप पाहण्यासाठी. हे आहे का साप, बघूया. साप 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 कुठे ठेवले तर साप, पटापट चालतो बघा, चाललो मी आत. आता पाणी पक्षी, पान पक्षी, ॲक्वा बर्ड्स बघायला जायचं आपल्याला. ॲक्वा बर्ड्स पूर्वी वरून ब्रिजवरून जायला लागायचं, ते ब्रिज आहे की नाही मला माहीत नाही. खूप खूप वेळापूर्वी आलो होतो. आता आपण पान बर्ड्स बघायला चाललेलो आहे. खूप वेळापूर्वी आलेलो, आता नवीन अरेंजमेंट केलं, जरासं बघायचं आहे आता. एकच मिनटं. हे बघा, वा, पूर्वी ब्रिज होता, आता इथे काय पाहताय तुम्ही लोक? हा जिवंत आहे का फोटो ठेवलाय?
जिवंत आहे हो.
नक्की ते बघा तिथे खाली आहे, ते लोकांना पण बघायला भेटेल तिथे.
अरे इकडून तिकडे गेली ती आता. जाऊया ना खाली.
क्या बात आहे, इथून खालून पण बघायला मिळणार आहे, वरून पण बघा. मंडळी आवडलं की नाही like पाठवा. 1 2 4 नुसते हार ठेवून काही फायदा नाही, 10-15 हार ठेवू द्या.
हे नवीन बनवलंय.
नवीन बनवलं आता,
बर्डच चेंज केलं ना.
मस्त आहे ना.
काय मस्त आहे ते. आपण असं घुसून गेलो होतो पूर्ण आतमध्ये.
हा तर त्यांनी आता ते ओपन केलं, इथे पण ओपन केलं ना. हे पण पुलावर नाही यायचो आपण, असं जायचो, हे बंद केलं, हे असं बनवलं आता.
ते हे इथे बर्ड्स होते I think so.
इथे बर्ड्स होते खाली आणि ते तिकडे गेले.
हा हा, ते वाले बर्ड्स आहेतच नाही.
हे बघा आता मगरमच्छ. मगरमच्छला मराठीत काय बोलतात हो? फक्त मगर बोलतात, मच्छ नाही म्हणत.
मगरच म्हणतात.
सो मच.
तिकडे पण इथे पण आहे.
चला बघूया आपण, मगरी बघूया, सुसरी बघूया, धावरी बघूया. अरे वा, किती छान अरेंजमेंट केले बघा. आता यावेळेला पैसा वसूल आहे. 50 रुपये घेतले आमचे. 50 रुपये रस्त्यामध्ये जातात तेव्हा विचार करत नाही, मात्र अशी जर अरेंजमेंट असेल तर हे बघा लहान मुलं कशी एन्जॉय करतात. हे बघा सगळीकडे फॅमिली सॅटर्डे आणि असा एन्जॉय. एक नंबरचं झाड आहे बघा. हा हा गर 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 गर. हा बघा आणखी एक मगर आणि सुसर मधला फरक जेव्हा तुम्ही वाईल्ड लाईफ बघाल तेव्हाच माहिती पडेल.
त्या सुसरी होत्या तिथे, या मगरी आहे.
आम्हाला नाही माहिती त्यातलं, पण मला लहान मुलं बघतायत, मजा करतायत, बस.
हलते.
अजून काय पाहिजे? हलणार ना, जिवंत आहे ती. <laughs> जॉक्स जॉक्स कसा वाटला तुम्हाला जॉक्स?
चला खालून बघूया खाली काय दिसत.
चला खाली जाऊया, पाण्यातून दिसते का बघूया.
अशी झाली मगर बघून. आता हे बघा टाईल्स लावलेले आहेत, एकदम असं वाटतं पूर्ण पाणीच आहे, कसं तरंगतंय. पण या टाईल्स आहेत, चालायचं आपल्याला त्याच्यावर ना. video फोनी फोटो काढण्यासारखा आहे मात्र हे सीन. हा
तुमचा लेक कुठे आहे?
आमच्यासाठी एक फोटो. क्लिक करा, क्लिक करा, क्लिक करा. स्माईल. तिकडे बघा. नंतर आम्ही पण स्क्रीनशॉट काढून घेणार आहे, कारण फोटो काढला तर आता लाईव्ह आहे ना, त्यामुळे आपल्याला कट नाही करतायत, त्यामुळे सहकार्य करा. <laughs> चला आले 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 आले. ही सगळी मंडळी माझ्यासोबत होती, ते दाखवायचं होतं तुम्हाला. आता जायचंय अंडरग्राऊंड. हे बघा तुम्हाला दाखवतो. असं आता जायचंय खाली. मगरीवरती बसले बघा लहान पोरग. हा केवढा मोठा त्याचा दात, तेवढा मोठा त्याचा तोंड बघा. कसं इंटरेस्टिंग आहे. फोटो सुद्धा तुमचे छान येणार आहेत, लक्षात ठेवा. इकडे आल्यानंतर मगरवर बसायला मिळणार लहान लहान मुलांना. आणि आता आपण चाललोय खाली खाली खाली. किती पायऱ्या उतरलो? 3 3 6 3 9 10 10 पायऱ्या उतरलो. आणि पुन्हा आता 3 आणि 3 6 आणि 7 8 पायऱ्या उतरणार आहोत. सगळं तुम्हाला विश्लेषण करतोय बरं का, त्यामुळे आवर्जून भेट द्यायची तुम्हाला. ॲक्वा. हो हो, हे बघा आणखी एक मगर. ही जिवंत नाही, नकली आहे, फोटो काढण्यासाठी.
ते जिवंत नाही म्हणून तर बसलाय ना तो बघायला पण.